वैभव पाटील यांचा विषय वरिष्ठ पातळीवरचा, माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. वैभव पाटील यांचा विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे, त्यामुळे त्याबाबत मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह वरिष्ठ नेते निर्णय घेतील, तेच याबाबत भाष्य करतील, अशा शब्दात माजी सभापती व जिल्हा परिषदेचे समाज कल्याण माजी सभापती ब्रह्मनाथ पडळकर यांनी विट्याचे भाजपचे नूतन नेते माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांचा विषय उडवून लावल्याने उलटसुलट चर्चा सध्या खानापूर तालुक्यामध्ये सुरू आहे. येत्या मंगळवारी 22 जुलै रोजी खानापूर तालुका भाजपच्या वतीने आळसंद तालुका खानापूर येथे भाळवणी जिल्हा परिषद गटातील पक्ष कार्यकर्त्यांचा मेळावा आणि प्रवेश कार्यक्रम होणार आहे. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे प्रमुख पाहुणे, तर आमदार सदाशिव खोत, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक उपस्थित राहणार आहेत. यावेळी भाळवणी जिल्हा परिषद गटातील अनेक कार्यकर्ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. आम्ही मतदारसंघात संघटना मजबूत करण्याचे काम करीत आहोत. मतदारसंघातील अनेक लोक कामामुळे आमच्याबरोबर आहेत, असे ब्रह्मनाथ पडळकर यांनी सांगितले. भाजपमध्ये नव्याने अनेक जण प्रवेश करणार आहेत. ब्रह्मनाथ पडळकर म्हणाले, तो विषय वरिष्ठ पातळीवरचा आहे, त्यामुळे त्याबाबतचा निर्णय मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह वरिष्ठ नेते घेतील, तेच याबाबत भाष्य करतील, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी तालुकाध्यक्ष दाजी पवार, राहुल मंडले, निलेश पाटील, संग्राम माने, मयुरेश गुळवणी, प्रमोद भारते व अनेक कार्यकर्ते यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.